Kolhapur जिल्ह्यात पशुधन व्यवसाय आणि दुग्ध उत्पादनाला मोठी संधी आहे. त्यामुळे या क्षेत्रात तरुण वर्गानं स्वयंरोजगाराच्या माध्यमातून कार्यरत व्हावं असं आवाहन पशुवैद्यकीय विभागाच्या सहाय्यक आयुक्त डॉक्टर अनिता कदम यांनी केलं. करवीर तालुक्यातील पाडळी खुर्द इथं पशुधन पदविका विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभात त्या बोलत होत्या. करवीर तालुक्यातील पाडळी खुर्द इथं गुरुकुल शिक्षण संस्थेच्या माध्यमातून महेश शानभाग, संतोष पाटील दिगवडेकर, दिग्विजय भालबर यांनी पशुधन पदविका विद्यालय सुरू केले. या विद्यालयाला नागपूर इथल्या महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठाची मान्यता आहे. या विद्यालयात सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ पशुवैद्यकीय सहाय्यक आयुक्त डॉक्टर अनिता कदम, पशुधन विकास अधिकारी सूरज कांबळे आणि प्रदीपचंद्र कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी बोलताना डॉक्टर कदम यांनी पशुधन पदविकेनंतर या क्षेत्रात असणाऱ्या अनेक संधींची माहिती दिली. त्याचबरोबर ज्ञानेश्वर वागरे पाटील यांनी विविध क्षेत्रातील रोजगाराच्या संधी आणि स्पर्धा परीक्षा यासंबंधी मार्गदर्शन केलं. संस्थेचे विश्वस्त महेश शानभाग यांनी विद्यालय स्थापनेमागील हेतू सांगितला. यावेळी सचिन शानभाग, मधु शानभाग, स्नेहा पाटील, दीपाली वडर, प्राध्यापक अमोल चौगले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.